नमस्कार, आज आपण तो मेनू बनवतो आहे जो उन्हाळा लागला की महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये बनतो, ते म्हणजे आंब्याचा रस आणि पोळी. त्यासाठी मी आंबे घेतले आहेत, ते स्वच्छ आपण पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर त्याला हे बघा अशा प्रकारे वरच्या साईडने बोट लावून त्याला मस्तपैकी पिळून घेणार आहोत. त्यानंतर आपण आंब्याचा रस काढण्यासाठी त्याला एका गंजामध्ये घेऊन ते मस्तपैकी पिळून घेऊन दाबून त्याचा रस पूर्ण काढून घेणार आहोत. एकदम ट्रेडिशनल पद्धतीचा हा रस काढण्याची मी तुम्हाला पद्धत सांगत आहे. बघा अशा प्रकारे रस काढून घेतला की याचा आपण आठवड्या वेगळा काढून घेणार आहोत. आणि नंतर आपण त्याला एका पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून धुवून घेणार आहोत. नंतर हे पाणी पण त्याच आंब्याच्या रसामध्ये मिक्स करणार आहोत. आणि त्यानंतर आपण ब्लेंडरच्या सहाय्याने किंवा मिक्सरच्या पॉटला लावून हे आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. चवीसाठी थोडंसं मीठ टाकणार आहोत. मिठाने चव एकदम उत्तम येते, तर तुम्ही ट्राय करून बघा. तुमच्याकडे आंब्याच्या रसामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याला एकदम चविष्ट अशी चव येते. बघा किती छान घट्ट असा आंब्याचा रस तयार आहे. त्यानंतर आजचा मेनू काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आज माझ्या घरी मेनूमध्ये पालक पनीरची भाजी, आंब्याचा रस, पोळी आणि वरण भात अशा प्रकारचा आजचा मेनू माझ्या घरचा होता. तर अशा प्रकारचा नैवेद्य वाढून मी देवाला दिला. छानपैकी पाणी फिरवून झालं, देवाचं जेवण झालं. आता आपणही जेवायला बसणार होतो. तर मी माझ्या मिस्टरांसाठी ताट वाढलं, ते म्हणजे मस्तपैकी ताट घेतलं, त्यामध्ये एका साईडला मीठ वाढलं, त्यानंतर आपलं जे सलाद असते कांदा निंबू ते वाढलं. त्यानंतर आपण भात वाढून घेऊयात. भात वाढून झाला की त्यामध्ये आपण आंब्याच्या रसाची वाटी ठेवून घेऊयात. आंब्याच्या रसाची वाटी थोडी मोठी असली की जेवणात छान मजा येते. त्यानंतर पालक पनीरची भाजी ठेवली आहे, पोळी ठेवली आहे आणि स्नॅक म्हणून थोडेसे पोंगे ठेवले आहेत. पोंगे हे सर्वांचे फेवरेट असतात म्हणून तेही ठेवले आहेत आणि वरून छानपैकी तुपाची धार टाकली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची थाळी हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. Happy summer आणि हॅपी आंब्याचा रस.